हॅलो फ्रेंड्स, आज आपण लेमन राईस बनवणार आहोत. त्यासाठी मी भात शिजवून घेतलेला आहे. आता फोडणीसाठी तेल घालूया. तेल छानपैकी गरम झालं का त्यामध्ये सुरुवातीला हरभरा डाळ आणि उडीद डाळ थोडीशी छान खरपूस अशी तळून घ्यायची आहे आपल्याला. हे पहा, चना डाळ आणि उडीद डाळ तुम्ही भिजवून पण टाकू शकता, पण त्यामुळे काय होणार, डाळीला तळण्यासाठी खरपूस होण्यासाठी खूप वेळ लागणार. त्यामुळे सहसा जुन्या पद्धतीनुसार आपण जर लेमन राईस करायचा म्हटलं तर डायरेक्टच डाळ फोडणीला घालायची असते, म्हणजे लवकर छान तळले जाते. छान हे पहा, गोल्डन कलर झालेला आहे मस्त. यानंतर आपण मोहरी घालणार आहोत फोडणीला. गॅसची फ्लेम कमी करून घेऊया. जिरे जिरे झालं का लाल तिखट लाल मिरची घालायची आहे. लाल मिरचीचे 2-3 तुकडे आणि हिरवी मिरची थोडीशी कट केलेली, कढीपत्ता, बारीक कट केलेली कोथिंबीर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि लेमन राईसची रेसिपी फुल डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकलेली आहे, ते एकदा तुम्ही वाचून पहा.
थोडीशी हळद. हे पहा, आपण शिजवून ठेवलेला राईस आहे तो यामध्ये आता घालायचा आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मस्त खमंग असा छान सुगंध सुटलेला आहे फोडणीचा. आणि आता तो तुमच्यापर्यंत नाही पोहोचू शकत. चवीनुसार थोडंसं राईस शिजवते वेळेस मीठ घातलेलं, पण थोडंसं वरून घालायचं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपलं मेन एक गोष्ट राहिलेली आहे, ती म्हणजे आपलं लेमनचा रस. अर्धा वाटी लिंबूचा रस काढून ठेवलेला आहे, लेमनचा रस तो आता यामध्ये ॲड करायचा. छान चव येते आता. 5 मिनटं झाकून ठेवायचं. थोडा वेळ वाफवून घ्यायचा आहे आपल्याला हा राईस.
हे पहा, खूप मस्त असा राईस झालेला आहे. लेमन राईस आणि रायता एकदम भारी लागतो.